आणि खऱ्या अर्थाने तिथून निघाल्यानंतर रस्त्यावर दादांनी भाषण केले आणि गाडगे भाऊ परत दादा इथे आपण आलात आपल्यासोबत सगळ्यांना घेऊन आपल्या सर्वांचं देखील कौतुक करतो. आणि या ठिकाणी आज आपण कशासाठी थांबलो, या ठिकाणी आपण चौथ्यांदा चौकार मारण्यासाठी भाऊ एकजूट झालेलो आहोत. एकजूट होत असताना निश्चितपणाने आम्हाला अभिमान आहे, स्वाभिमान आहे कर्तृत्वाचा, नेतृत्वाचा आणि दातृत्वाचा, की कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व कसं असावं तर निश्चितपणाने शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्यासारखं असावं. आणि शिरूर लोकसभा मतदारसंघ झाला. आज 15 वर्ष आपण पाहताय कष्ट करणारा आणि पहिला खासदार, ज्या खासदाराने देशामधल्या खासदारांमध्ये एक नंबरचं नाव मिळवलं, नाव मिळवलं कर्तृत्वाच्या जोरावर, दातृत्वाच्या जीवावर. आणि म्हणूनच आता हे सांगताय का हा खासदार कोणी पाहिला का? अहो तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. 5 वर्ष, आता 5 वर्षात सरकार युतीचं आलंय, त्याच्या आधी आघाडीचंच सरकार होतं आणि आघाडीच्या सरकारमध्ये दादांना 2 वेळा उत्कृष्ट संसदपटू म्हणून पुरस्कार देणारे आपलंच आघाडीचं सरकार होतं. जर त्यांच्याकडे कर्तृत्व नव्हतं, नेतृत्व नव्हतं आणि दातृत्व नव्हतं, सभागृह चालवण्याची शक्ती नव्हती, क्षमता नव्हती, तर ते पुरस्कार तुम्हीच दिले आहेत. मग तुम्ही त्याला नकारणार आहात का? याचा अर्थ तुमचा पंतप्रधान झोपला होता का हा पुरस्कार देताना? आणि मग ज्यांनी हे पुरस्कार तुमच्या राज्यात विरोधाच्या बाकावर बसून मिळवले, विरोधाच्या बाकावर बसून गप्पा मारणं, काम करणं सोपं नाहीये. कारण गेली वर्ष 20 वर्ष तुम्ही पाहताय की आशाताई जिल्हा परिषदेमध्ये विरोधक म्हणूनच काम करते आहे, पण नाही हा शब्द कधी डिक्शनरीत ठेवला नाही. त्याच पद्धतीने दादानी सत्ता नाही म्हणून कधी तुम्हाला नाही म्हटले नाहीये, संघर्ष केला. त्या आसनावर बसल्यानंतर, त्या लोकसभेच्या सभागृहात गेल्यानंतर त्या ठिकाणी महाराष्ट्राचं खऱ्या अर्थाने दातृत्व करत असताना, या पश्चिम महाराष्ट्राचं नेतृत्व करत असताना उत्तर पुण्याची बाजू कशी मांडावी, शेतकऱ्यांचे प्रश्न कसे मांडावे, महिलांचे प्रश्न कसे मांडावे, बैलगाड्याचे प्रश्न कसे मांडावे, झुंज कशी द्यावी. बैलांची झुंज पाहिली असेल तुम्ही, परंतु इथे माणसांची झुंज देणारा आपला एकमेव खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, ज्यांनी खऱ्या अर्थाने बैलगाड्यासाठी कोणी किती काही म्हणो, आणि हे तुम्हा सर्वांना माहिती आहे, लहान मुलाला विचारलं तर तो पण सांगेल की होय, बैलगाड्याच्या बाबतीत कोणी बोलूच नाही, बोलणारे हे सगळे लुटारे आहेत, हे लुटायला आलेले आहेत, याची आपण जाण आणि भान ठेवा. मी मगाशीच बोलणार होती, सुनंदाताईंच्या गावामध्ये निमगाव सभामध्ये बोलायचं होतं, पण ताई बोलल्या म्हणून आम्ही थांबलो की गळ्यात माळ आणि पोटात काळ असा शब्द मी या ठिकाणी प्रयोग केला होता. या विभागाचं नेतृत्व ज्यांच्या हातात आहे त्यांनी निश्चितपणाने आतापर्यंत दाखवून दिलं की काम करत असताना काम कुणाचं, नारळ कोण फोडताय. ती बिचारी भगिनी माझ्यासारखीच, परंतु तिने भाजपचं सरचिटणीस विश्वास घेतला आणि गिरीश बापट साहेबांकडनं, पालकमंत्र्यांकडनं कामं आणली, पण ती कामं आणल्यानंतर नारळ फोडायचं काम या चोराने केलं. खऱ्या अर्थाने एखादा माणूस जेव्हा असा वागतो आणि जेव्हा एखाद्या महिलेसोबत असा वागत असेल तर तुमच्या सारख्यांनी सुद्धा यांना यांच्या थोबाडात मारल्या पाहिजे. ते देखील चपलेने. मी ताईला सांगितलं, याच्यानंतर असा अन्याय सहन करायचा नाही. मग या सगळ्यापासून आपल्याला कोण वाचवणार आहे? आपल्या हक्काचा वाली कोण आहे? आपल्याला माळ्याची सावली देणारा कोण आहे? आपल्याला खऱ्या अर्थाने दादा म्हणून दादाचं दातृत्व दाखवणारा कोण आहे? तो एकच नाव येतं आपल्या समोर, शिवाजी दादा आढळराव पाटील. आणि त्याच्यानुसार कोणी धावून येत असेल तो माझा सर्वसामान्य शिवसैनिक. माझ्या शिवसैनिकाच्या जोरावर बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलंय की आपल्या शिवसेनेमध्ये शिवसेनेचा शिवसैनिक सगळ्यात मोठा आहे, त्याचं पद अटळ आहे, अडळ आहे. जोपर्यंत तो ठरवत नाही तोपर्यंत त्याला कोणी बाजूला करू शकत नाही. आणि तसा शिवसैनिक बाळासाहेबांना अभिप्रेत होता आणि त्या शिवसैनिकांच्या जोरावर या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये, या पश्चिम महाराष्ट्रामध्ये लोकसभेची धुरा दादांनी सांभाळल्यापासून आज तागायत निश्चितपणाने ज्या पद्धतीने काम केलेलं आहे ती कामं पंचायत समिती जिल्हा परिषदेची असली तरी सुद्धा कधी असं म्हटलं नाही. ते म्हणाले येणारा माणूस त्याला माहिती आहे, याला माहित नाही की हे काम माझ्या कक्षेतलं नाही. हा ग्रामपंचायतीचा सरपंच करू शकतो, हा जिल्हा परिषदेचा सदस्य करू शकतो, पण त्यांनी त्याला नाही म्हटलं नाही. येणाऱ्याला हा म्हणायचं, त्याचं काम कसं होईल ते पाहायचं, पीएला सांगायचं, आमच्याकडे जबाबदारी द्यायची, माऊलीकडे जबाबदारी द्यायची, संतोष नानाकडे जबाबदारी द्यायची. कारण गाडा मालकांचा प्रश्न असेल तर संतोष नाना आहे, पंचायत समितीचे प्रश्न असतील तर दिलीप कांदळे आहेत, राजाभाऊ आहे, या ठिकाणी संगीताबाई आहेत. म्हणजे प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समितीचा प्रश्न आला तर या ठिकाणी असणाऱ्या आज सदस्यांच्या माध्यमातून त्यांना सांगितलं जातं. कारखान्याचे प्रश्न देखील त्याच पद्धतीने सोडवले जातात. या ठिकाणी खऱ्या अर्थाने प्रसन्नांना डोके देखील आहेत, त्यांनी देखील जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषद काय आहे त्यावेळी पाहिलेलं आहे. विरोधकाच्या बाकावर बसल्यानंतर कळतं की विरोधक म्हणून विरोधकाची धार जर कमी झाली तर निश्चितपणाने काम करणं कठीण होतं. पण तुमच्या या ताईने 20 वर्षात ही धार कधी कमी होऊ दिली नाही आणि म्हणूनच तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा तुमच्या समोर आल्यानंतर मला जे बळ मिळतं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादांचं, आणि मला निश्चित विश्वास आहे की तुम्ही सर्व येणाऱ्या 29 तारखेला जो न्याय देणार आहात तो न्याय म्हणजे सत्पाती दान करणार आहात. आणि सत्पाती दान म्हणजे काय, तर 15 वर्ष ज्यांनी कष्ट केली, 15 वर्ष जे प्रतीक्षेत आहे, आपण मागच्या वेळीच वाट पाहत होतो की दादांना निश्चितपणाने या ठिकाणी काय मिळेल, मंत्रीपद मिळेल. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी देव पाण्यात ठेवले होते, पण माऊली दादा ते झालं नाही. परंतु यावेळेला संधी आली आहे, ती संधी गमवायची नाही, ती संधी मिळवायची आहे. लाल दिव्याची गाडी आणायची आहे. मला कळेल नरेंद्र मोदी का हवे. जर त्या 40 जवानांच्या बायका, त्यांच्या बहिणी, त्यांच्या आई बाप त्यांना समोर आणलं, डोळ्यापुढे आणलं का तुम्हाला आपोआप वाटेल की होय, या देशाचं खंबीर नेतृत्व कोणी करणारा नेता असेल तर ते नरेंद्र मोदी आहे. आणि म्हणूनच सेना भाजपच्या महायुतीच्या उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना प्रचंड बहुमताधिक्याने आपण निवडून द्याल, निवडून द्या. कोणीही मनात शंका बाळगू नका. तुम्हा सर्वांना ज्ञात आहे की काम आणि कामात राम शोधणारे आपले शिवाजी दादा आहे आणि म्हणूनच तुम्ही सर्वांनी त्यांनी साथ घातली आहे. आम्ही सगळ्या माता भगिनी देखील तुम्हाला साथ घातली आहे. तुमच्या मनात कुठलाही किंतु परंतु येऊ देऊ नका. माझा देखील माझ्या पक्षप्रमुखांवर पूर्ण विश्वास आहे, ते कधी अन्याय करणार नाही. मला न्याय दिल्याशिवाय कुठलाही अन्याय होणार नाही, हा विश्वास माझा आहे. तोच विश्वास तुमच्या मनामध्ये भरभरून येऊ द्या. सर्वाधिक मतदान, सर्वाधिक मताधिक्य या बेल्या पट्ट्यातून, या राजुरी बेल्हे गणातून येऊ द्या, म्हणजे समोरच्याला कळेल की आपण काय केलंय आणि जनता किती हुशार आहे की जनतेला दादा हवे आहे, शिवाजी दादा आढळराव पाटील हवे. दादांचं नेतृत्व हे सर्वसामान्य नाही, असामान्य नेतृत्व आहे, परंतु सर्वसामान्यांपर्यंत पोहोचणार आहे. म्हणून येत्या 29 तारखेला मतदान करा आणि मतदान रूपी दादांना खऱ्या अर्थाने जोगवा द्या. निश्चितपणाने पायच्यातून कधी या गुणातून आम्ही मुक्त होऊ इच्छिणार नाही. आपल्यासाठी सदैव कटिबद्ध राहू. मंचावर असणाऱ्या प्रत्येकाला बोलण्याची संधी मिळाली असती तर बोलता आलं असतं, सांगता आलं असतं. प्रत्येक माणूस इतका सक्षम आहे, तुमच्यासाठीच आहे. जे काही खटाटोप करायचं आहे तो जनतेसाठीच करायचा आहे. जे काही करायचं आहे तुमच्यासाठीच करायचं आहे, लाल दिव्यासाठी करायचं आहे, दादांसाठी करायचं आहे. एकदा जोरदार टाळ्या माता भगिनींसाठी की दिवसभर उन्हात, परंतु एकालाही बोलायला नाही मिळालं तरी चालेल, पण माझा दादा निवडून आला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.